स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा career academy Phaltan. Maharashtra police, Indian army, BSF, CRPF, CISF, ITBP आणि विविध भरतीसाठी 100% प्रशिक्षण, 24 तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, 400 मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.
नमस्कार, मी प्रदीप नलवडे. आज आम्ही तहसीलदार यांना टाकळवाडीतील वाडे गावठाणची शासकीय मोजणी करावी यासाठी निवेदन दिले आहे. टाकळवाडे गावठाण हे वादाचे केंद्र बनलेले आहे. त्यासाठी त्यामधील वाडे गावठाणची शासकीय मोजणी करून हद्दीच्या खुणा निश्चित कराव्यात अशी आमची मागणी आहे. आणि या
एकूण किती आहेत त्या ठिकाणी?
टोटल त्यावेळेस 90 प्लॉट पाडले होते, त्यातले 51 प्लॉट शिल्लक आहेत आणि 39 जणांचे प्लॉटला नोंद लागलेली आहे. तरी लवकरात लवकर शासनाने वाडे गावठाण शासकीय मोजणी करावी अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी रियाज पठाण. मी 2018 सालापासून अर्ज करत आहे तहसीलला, तरी कोण त्याची दखल घेत नाही. आमचं एक टाकळवाडे गावठाणमधील 39 प्लॉट पडलेले, त्यातले 10 जण असे आहेत ज्यांना निम्मे पैसे भरलेले आहेत, त्यांनी बाकीच्यांनी ज्यांना भरले नाहीत असे आमचे दोन नाव आहेत. त्यातले एक नावाने पैसे भरलेले आहेत, पण ते अजून 7/12 नोंद नाही. असे 2003 साली पैसे भरलेले आहेत, तरी अजून त्याची नोंद नाही, कोणी याची दखल घेत नाही. त्यासाठी आम्ही अर्ज केले, 2018 साली केला, 20 साली केला, 21 साली केला, तरी बी त्याची दखल घेतली जात नाही. सर्कलांना रिपोर्ट केला.
अर्ज केले?
तहसीलला अर्ज केलेला आहे.
सगळे अर्ज तहसील
तहसीलला केलेले आहे. अर्ज बी आपल्याकडे उपस्थित आहेत. आणि अडचण नोंदच करत नाहीत, नोंद करत नाहीत.
अडचण काय म्हणजे?
नोंद केली, 7/12 नोंद पाहिजे आमची. पैसे तर भरलेले आहेत, पावत्या आहेत, सगळं आहे, बघून जातात, चौकशी करतात, सगळं करतात, पण नोंदीला आलं की चौकशी अहवाल बी वर पाठवत नाहीत आणि काय वर पुढची प्रोसेस काही करत नाहीत, तेवढ्याच गप्प बसा म्हणतात. हे आमची नोंद हवी अशी आमची अपेक्षा आहे.
किती जणांना घरकुल मंजूर झाले त्या ठिकाणी? बोला, एकूण किती घरकुल त्या ठिकाणी मंजूर आहेत, किती जणांना लाभ मिळालेला आहे?
एकूण 22 जणांना घरकुल मंजूर आहेत. तर त्यांना जागेअभावी त्यांना ते घरकुल काय बांधता येत नाही आणि त्यामुळे गावठाणची मोजणी करून द्यावी नाही, ती प्लॉट करून त्यांना द्यावेत. मग कमी पैशामध्ये देऊन त्यांना आपलं घरकुल द्यावे.